किती आहेत ऋतू? सहा. सहा ऋतू आहेत, सहा. तर आपला गणित कुठपर्यंत आलं होतं? दो, दोन दोन पंधरवड्यांचा एक महिना, दोन महिन्यांचा एक ऋतू, तीन ऋतूंचा एक आता तीन ऋतूंचं एक हं? वर्ष, सहा महिन्यांचं वर्ष असतं का? तीन ऋतूंचं एक आयन. आयन किती आहे? दोन, दक्षिणायन आणि उत्तरायण. आता कोणतं सुरू आहे? दक्षिणायन. दोन, तीन ऋतूंचं एक अयन, दोन अयनांचं एक, दोन अयनांचं एक वर्ष, आणि असे चार लाख बत्तीस हजार वर्ष कलियुगाचं आयुष्य. चार लाख बत्तीस हजार वर्ष कलियुगाचं आयुष्य आहे. ते आजकाल जरा ते चाललंय मोबाईलला की कलियुग संपत आलंय, कलियुग संपत आलंय. अजून कलियुगाचे साडेपाच हजार वर्ष झाले जवळजवळ. चार लाख बत्तीस हजार वर्ष घ्यायचे कलियुग संपायला. चार लाख बत्तीस हजार वर्ष कलियुगाचं आयुष्य, त्याच्या जर डबल केलं, चार लाख बत्तीसच्या जर डबल केलं तर द्वापार युगाचं आयुष्य किती येतात? आठ लाख चौसष्ट हजार. त्याच्या जर ट्रिपल केलं, तिप्पट केलं कलियुगाच्या, तर त्रेतायुगाचं आयुष्य निघतं अकरा लाख अठ्ठावीस हजार. त्याच्या चौपट केलं तर सत्ययुगाचं आयुष्य निघतं सतरा लाख वीस हजार. आणि या सगळ्यांची बेरीज येते बेचाळीस लाख त्रेचाळीस लाख वीस हजार. म्हणजे मी गणित करून आलोय घरून, तुम्ही कथा झाल्यावर करा, तुम्ही मला कामाला लावून दिलंय. जगदंबा माता की जय. तर ते सगळं गणित मी करून आलोय. त्रेचाळीस लाख वीस हजार हे हे सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग हे एक चतुर्युगी म्हणतात त्याला, चतुर्युगी. अशा एक चौकडी म्हणतात त्याला, चतुर्युगी म्हणतात. अशी एकाहत्तर चतुर्युग्या झाल्या.
एकाहत्तर चतुर्युगा झाल्या की त्याला एक महायुग म्हणतात. एकाहत्तर चतुर्युगा झाल्या की त्याला एक महायुग म्हणतात. आणि त्यावेळेला ब्रह्मदेवाचे एक रात्र आणि एक दिवस होतो. आणि ब्रह्मदेवाचा एक रात्र एक दिवस त्याला कल्प सुद्धा आपण म्हणतो. नामदेवराय म्हणतात ना आकल्प आयुष्य. कल्पकल्प म्हणजे काय तर कल्पापर्यंत इतकं आयुष्य. आता एक विषयच निघाला म्हणून विचारतो, नामदेवरायांनी ही जी मागणी केली आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, खरं म्हणजे याला कल्प म्हणतात, इतकं आयुष्य. आणि शक्य आहे का हो? इतकं आयुष्य मिळणं शक्य आहे का? म्हणजे नामदेवरायांनी मागितलेली मागणी पूर्ण होईल का? होईल? होईल का? एवढं आयुष्य म्हणजे कल्प म्हणतात. आणि ही नामदेवरायांची मागणी पूर्ण होण्यासारखी आहे का? होईल का? होईल? होईल ना, जर व्यवस्थित लक्ष दिलं तर. महाराजांच्या शब्दांकडे लक्ष द्या. काय म्हणतात महाराज? आकल्प आयुष्य व्हावे तया. एका विशिष्ट व्यक्तीकरता आयुष्य मागितलेलं नाहीये, एका विशिष्ट व्यक्तीकरता एवढं आयुष्य मागितलं नाही, आयुष्य मागितलेलं आहे त्याच्या संपूर्ण कुळाकरता. कुळाकरता म्हणजे व्यक्ती मरू द्या, व्यक्तीशी काही घेणं देणं नाहीये, पण तीच परंपरा चालवणारी माणसं त्या कुळात जन्माला आली पाहिजे. याला म्हणतात आकल्प आयुष्य व्हावे त्या कुळा. लक्षात येण्याकरता सांगतो, माणसं मरू द्या का, माणसं मरू द्या, माणसांशी काही घेणं देणं नाहीये, पण परंपरा चालवणारी समजा एखाद्या घरामध्ये जर भगवत भजन करणारे दहा लोक असतील आणि त्याच्यातले चार लोक मरण पावले, भगवत भजन करणारे दहा लोक आहेत, त्याच्यातले चार मरण पावले ना, तर महाराज म्हणतात त्यांची परत ते चार मेले ना, त्याच्या जागेवर तशीच त्यांची परंपरा चालवणारे अजून चार जन्माला येऊ देत आणि ती परंपरा पुढे चालू दे. याला म्हणतात आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा. जगद्गुरु तुकोबारायांच्या घराण्यामध्ये पंढरपूरची पांडुरंगाची महिन्याची वारी ही विश्वंभर बाबांपासून सुरू आहे. म्हणजे जगद्गुरु तुकोबारायांच्या सात पिढ्या आधी, सात पिढ्या आधीपासून तुकोबारायांच्या घराण्यात ती वारी सुरू आहे. आता जवळजवळ जगद्गुरु तुकोबारायांची बारावी पिढी देहूत नांदते. बारावी, आता सध्या बारावी पिढी तुकोबारायांची, म्हणजे आताच्या बारा आणि पहिल्या सात, बारा आणि सात एकोणावीस, एकोणावीस पिढ्या झाल्या तुकोबारायांच्या घराण्यात पंढरीची महिन्याची वारी आज सुद्धा चालू आहे. मला सांगा, ज्यांनी वारी सुरू केली विश्वंभर बाबांनी, ते आज वारी करताय का? आहेत ते नाही, पण वारीची परंपरा मात्र महाराज म्हणतात यालाच म्हणायचं आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा. जगदंबेचा जवळजवळ छत्तीसावा वर्धापन दिन आहे तुमचा मंदिराचा ना, छत्तीसावा काका, छत्तीस. ज्यांनी सुरू केले उत्सव ती सगळीच मंडळी आहे का?
ज्यांनी हा उत्सव सुरू केला ती सगळीच लोक आहेत का? नाही ना, त्याच्यातले काही गेले ना, पण उत्सवाची परंपरा मात्र बाकीची लोक जाऊ द्या, पण परंपरा मात्र सुरू आहे ना. याला म्हणतात आकल्प आयुष्य व्हावे. ती मन लोक जाऊ द्या, माणूस मरू द्या, पण परंपरा चालवणारेच लोक. एक जण असा भांडत भांडतच आला आमच्या इथे, तुमच्या इथलं सांगू, आमचं सांगू, आला भांडत भांडत. महाराज तुम्ही होते त्या दिवशी आमच्या गावचा सप्ताह होता आणि नजर चुकीने पाचव्या दिवसाची पंगत दुसऱ्याला दिली गेली होती. आणि आला भांडत, म्हणे महाराज, म्हटलं काय तुम्हाला काही समजतं का? म्हटलं झालं काय ते सांग ना. तर म्हणे आज कितवा दिवस आहे सप्ताहाचा? म्हटलं पाचवा. म्हटलं मग? तो म्हणे पाचव्या दिवसाची पंगत आमच्या आजोबापासून आमच्या घरी असते. म्हटलं मग? तो म्हणे मग तुम्ही मला न विचारता दुसऱ्याला कसं काय पंगत दिली? म्हटलं का रे ती परंपरा कोणी सुरू केली? म्हणे आजोबाने. म्हटलं तुझा आजोबा आहे का? म्हणे नाही. बाप आहे का? म्हणे नाही. पण परंपरा आजोबा म्हणू द्या, बाप म्हणू द्या, पण परंपरा चालवणारीच मुलं पुढे जन्माला याला म्हणतात आकल्प आयुष्य भावी तया कुडा. कुडा करता मी बाजूला गेलो होतो. पर पूर्ण होईल प्रतिज्ञा. फक्त शब्दांकडे लक्ष दिला पाहिजे. एका व्यक्तीकरता महाराजांनी ते आयुष्य मागितलं नाही, ते आयुष्य मागितलं संपूर्ण कुलाकरता. पण हिने ते आयुष्य मागितलं रेवतीने एकाच मुलाकरता मागितलं. रेवती म्हणते माझा मुलगा तो दीर्घजीवी झाला पाहिजे, आणि म्हणून त्याला मन्वंतराचं आयुष्य देऊन टाकलं. त्याला रैवत नावाचं मन्वंतर त्याच्याच नावाने सुरू केलं, रेवतीचा मुलगा म्हणून. अगस्त्य मुनींना कार्तिकेय स्वामींनी या रेवतीची कथा सांगितली, ऋतुवाक ब्राह्मणांची कथा सांगितली. सुत महोदय शौनादिक ऋषींना म्हणताय, ही जगदंबा अशी कृपाळू आहे, या जगदंबेच्या कृपेने, या जगदंबेच्या प्रसादाने या ऋतुवाकाचा मुलगा हा उन्मत्त अशा प्रकारचा झाला होता. पण जगदंबेने कृपा केली आणि जगदंबेच्या कृपेने उन्मत्त अशा प्रकारचा तो मुलगा तो सत्वशील अंतःकरणाचा झाला आणि व्यवस्थित राहू लागला. या ऋतुवाका या ऋतुवाकाने दिलेला शाप रेवती नावाच्या नक्षत्राला, पण जगदंबेच्याच प्रसादाने, जगदंबेच्या उपासनेने ते रेवती नक्षत्र पुन्हा आकाशामध्ये विहार करू लागला. आकाशामध्ये दैदिप्यमान अशा प्रकारचं ते दिसू लागले जगदंबेच्या कृपेने. आणि जगदंबेच्याच कृपेने या रेवतीचा विवाह दुर्दमासोबत झाला आणि दुर्दमासोबत विवाह होऊन दीर्घजीवी अशा प्रकारचा मुलगा त्याला प्राप्त झाला. म्हणजे एखाद्याचा मुलगा जर उन्मत्तही झाला असेल सुत महोदय शौनकादी ऋषींना म्हणतायत, लिहिले ते सांगतो, एखाद्याचा मुलगा उन्मत्तही झाला असेल आणि उन्मत्त झालेला मुलगा त्याने पुन्हा सात्वशील अंतःकरणाने वागावं अशा अनुषंगाने जर या जगदंबेची उपासना केली तरी ती जगदंबा त्या उपासनेवर, त्या आराधनेवर, त्या पूजनावर प्रसन्न होते आणि इच्छित अशा प्रकारचं वरदान, इच्छित अशा प्रकारचं फल ती जगदंबा तिच्या आराधनेने देत असते. कारण ती आई आहे, मातृहृदय तिचं, ती करुणामूर्ती आहे, वात्सल्य मूर्ती आहे आणि भक्ताविषयी त्या जगदंबेच्या अंतःकरणामध्ये वात्सल्य हे भरून आहे. ती जगदंबा ही भक्त वत्सल आहे. सुत महोदयांनी शौनकांना वात्सल्याचे प्रकार सांगितले. वात्सल्य आहे तीन प्रकारचं. एक आहे दीनवत्सल. तसे वात्सल्याचे प्रकार दोनच, एक दीनवत्सल आणि दुसरं भक्तवत्सल. पण आमचे महाराज म्हणायचे तिसरा प्रकार करायला हरकत नाही, तो म्हणजे कुटुंब वत्सल. कुटुंब वत्सलामध्ये तुम्ही आपण सगळे मोडले जातो. दीनवत्सलामध्ये संत महात्मे मोडले जातात आणि भक्त वत्सलामध्ये ही जगदंबा मोडली जाते. तुम्ही आपण कुटुंब वत्सल आहोत. आपली प्रेम करण्याची कक्षा अगदी सीमित आहे. जे लोक संकुचित वृत्तीने प्रेम करतात ना, हा माझा तो परका, असा आपवर भाव ज्यांच्या अंतःकरणामध्ये प्रेम करताना असतो, हे सगळे संकुचित वृत्तीनं प्रेम प्रेम करणारे कुटुंब वत्सलामध्ये मोडले जातात. तुकोबारायांची भाषा गोड आहे. महाराज म्हणतात, लोक पोटच्या मुलावर जेवढं प्रेम करतात तेवढं शेजाऱ्याच्या मुलावर करत नाही. आपुलियाचा कळवळा आणि का बाळावरी नये. आपला मुलगा जर अंगणात खेळत असेल, एखाद्याच्या आईने पाहिलं, त्याची आई आपल्या मुलाला आवाज देते, दादू. दादू म्हणतो काय काही, आई म्हणते अरे उन्हात न खेळू. आणि दादू म्हणतो पिंट्या खेळतो, त्याचं काय माहिती तुम्हाला? दादूची मम्मी काय म्हणते? काय म्हणते दादूची मम्मी? दादूची मम्मी म्हणते पिंट्याला, हा पिंट्याला मरू दे म्हणते, आणि तू इकडे आपुलियाचा कळवळा आणि का बाळावरी नाही. पोटच्या मुलावर प्रेम करतो तेवढं शेजाऱ्याच्या मुलावर करत नाही आपण. का? तर आपण दीन, आपण कुटुंब वत्सल आहोत. कुटुंबाविषयी वात्सल्य फक्त. दुसरा प्रकार वात्सल्याचा दीन वत्सल. दीन वत्सल या जगामध्ये जर कोण असेल तर ते साधू आहेत. साधू भजंती ये यथा देवान देवा अपि तथैव तान सा एव कर्म सचिवः साधवो दीनवत्सलः. साधू हे दीनवत्सल असतात. दीनांविषयी साधूच्या अंतःकरणात दया असते. आणि ही जगदंबा जी आहे ती जगदंबा मात्र भक्तवत्सल आहे. भगवान परमात्मा भक्तवत्सल आहे. भक्तवत्सल हे त्याचं एक नावच आहे ना विष्णू सहस्रनामात, आठवतं? विष्णू सहस्रनामात भक्तवत्सल नाव आहे देवाचं एक.
एको नैतत्सवक्तृ यत्तत्पदमनुत्तमं लोकबंधुर्लोकनाथो माधवो माधव माधव भक्तवत्सलः. ती जगदंबा भक्तवत्सल आहे, तो परमात्मा भक्तवत्सल आहे. तुम्ही म्हणणार हे तर माधवाचं सांगितलंय, ही तर माधवी आहे, माधव भक्तवत्सल सांगितलंय ना, आणि हे तर जगदंबेचं वर्णन चाललंय, मग माधव भक्तवत्सल कसं काय? जर माधव भक्तवत्सल असतील तर जगदंबा कसं काय? तर मी पहिल्याच दिवशी सांगून ठेवलं होतं, ज्ञानोबा म्हणतात देवो देवी मीची पाही हा उदय निश्चयाची नाही, परिभाव तेथे ठाई वेगळा धरिती. ती जगदंबा आणि तो परमात्मा एकच आहे. परमात्म्याकडून सुद्धा कार्य करून घेणारी चैतन्य शक्ती जर कोणती असेल तर ती जगदंबाच असल्या कारणाने ती जगदंबा ही भक्त वत्सल आहे. भक्ताच्या धावेकरता ती जगदंबा धावून जात असते, फक्त तिला बोलवण्याची गरज आहे. ते जगदंबेला म्हणा, आई माझ्यावर कृपा कर, आणि माझ्यावर कृपा कर म्हणलं तर ती जगदंबा मात्र आपल्यावर कृपा केल्याशिवाय राहणार नाही, कारण ती जगदंबा भक्त वत्सल आहे.
आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला. आई कृपा करी माझ्यावरी जागविसी रात सारी. आई कृपा करी माझ्यावरी जागविसी रात सारी. आई गोंधळाला गोंधळ मांडिला भवानी गोंधळाला गोंधळ मांडिला भवानी गोंधळाला.